पप्पांनी सकाळी येऊन वगैरे लिपल्या नाही का, तर कसं वाटतं या कमेंट करून नक्की सांगा. तर याच्यावर अशा प्रकारे कोकणातले काही. नमस्कार मंडळींनो, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर सगळ्यांका शुभ सकाळ. तर मंडळी, सकाळ सकाळी आज असा आमचो गवळदो. तर गवळदो असल्यामुळे आता आमची तयारी वगैरे तर झालेली असा. तर काल तुम्ही साफसफाईचा आपलं मिनी व्लॉग बघितलं असत. तर आज गवळदो असं कोकणातली हे पद्धती आणि परंपरा असत. तर गवळदेसाठी म्हणजे गवळदो कसा करतात तर आधी पहिला सांगताय आणि नंतर मग आपण गवळद्यावर जाऊया. तर कसा काय काय होता बघूसाठी. तर गवळदो करण्याचं कारण काय माहिती आहे, पहिल्यांदा लोक असत ना ती ढोरा वगैरे राखायची आणि आता जो सीझन इलो ना की थंडी वगैरे पडायला लागली की ढोरा सोडून द्यायची. त्याच्यामुळे पहिली कशी जंगलात वगैरे सोडायची ना, तर त्याच्यामुळे त्याच्यासाठी पूजा करायची, कारण की ढोरांचं रक्षण होऊक वया आणि त्यांका काय अडचण येता नाही, काय होतं नाही, असं त्याच्यासाठी ना पूजा वगैरे म्हणजे ह्या गवळदो केलो जायचो. आणि वाघाक त्याच्यात ना मेन वाडी दाखवली जायची, कारण की वाघ आपल्या तर जंगलातलं मेन कोण असतो तो वाघ, तर वाघासाठी त्याचो मान वगैरे काढलो जाता. तर ह्याच कारणासाठी ना गवळदो केल्यानं कारण काय मेन तर गुरांचं आणि रक्षण होऊक वया. तर अशी पहिल्यांदा पद्धतीने परंपरा असते कोकणातली. हे परंपरा आणि पद्धती खूप सुंदर असत. तर असंच आमचा आज गवळदो असा आणि आमची पुढच्या आठवड्यात का जत्रा असा, त्याच्यामुळे ह्या रविवाराक आमचो गवळदो ठरवलेलो असा. तर आम्ही आता थेट आता गवळद्यार जातले आणि थंय कसा काय काय ना तर तुमका बघूक गावतला. चला थेट जाऊया आता आपल्या गवळद्यावर. तर मंडळी, गवळदो असा ना तो आपलं पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात असा आणि अकडे आपण आता बघू शकता वाडीतले आपले असत ना ते जमाक लागलेले असत. आणि तुमका आधी गवळदो कसं आणि काय काय आता दाखवते. तर काल आम्ही आणि साफसफाई केला आणि चूल वगैरे तर आता पेटून वगैरे घेतलेली असा. आणि त्याचबरोबर आता तुमका खालच्या साईडीक दाखवतोय मेण ह्या असता आमच्याकडे. तर रात्रीच्या वेळेक ना ह्या आपल्या तुळशीचा लग्न वगैरे लावला होता. आणि हे हे देव पहिल्यांदा जुने हे असे होते ना त्यांनी सगळ्यांनी असे मांडून ठेवले. आणि ह्यो मेन म्हणजे वाघ. तर हेका आधी पहिली वाडी दाखवली, सुंदर असं मातीचं वाघ केलेलं असं. तर पप्पांनी सकाळी येऊन वगैरे लिपल्या नाही का, तर कसं वाटतं या कमेंट करून नक्की सांगा. तर याच्यावर अशा प्रकारे कोकणातल्या काही गोष्टी आहेत ना एकदम सुंदर असतात. तर अशा प्रकारे वाघ वगैरे लिपलेलो असा. आणि आता ना आपल्या जेवणाची तयारी सुरू होतली आहे, कारण की हकडे पूर्ण आता वाडीतले असताना ते सगळे हळूहळू जमतले आणि जेवण वगैरे करतले. तर भाईन मस्तपैकी आता ना तामान वगैरे लावून आणलेला असा, आपल्या मातीचा सुंदर असा तामान आहे. वाडीच आपल्या जवळच असा, त्याच्यामुळे पाण्याचा काय टेन्शन नाही. तर आता जेवण करू का थोड्या वेळाने सुरू होतले. तामान तर लावलं नसा, अजून 2-3 जण येऊचे जेवण करणार. तर सारवण वगैरे केलेलं सुंदर अशी जागा, कारण की ह्या जेवण असताना आता पूर्ण जंगलात वगैरे केला होता, कारण की ह्याचा महत्त्व तेवढाच आहे. पहिल्यांदा जंगलात जेवण केलं की एकदम भारी आहे.
तर चला कामांका सुरुवात करूया. तर हे असत ना, तर हेच आमचे जोशी काका असत, आमच्याच वाडीत असत, ते रवतात वरच्या साठी. आणि मग त्या जेवण वगैरे करूक येतात, तर त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आपल्या जेवण करतो. भटजीचा आजचा आपला रानातला जेवण असा होता. तर आता जेवण करूक तर आपण सुरुवात केलेली असं. आपल्या वाडीतले आजोबा काका असत, त्यांनी कापूक वगैरे एक एक घेतले न्या, ते बघू शकता. रमेश काकांनी गुळ वगैरे किसूक घेतले नाही, राजेंद्र काकांनी मिरची आणि बटाटे वगैरे सगळा किसूक घेतले, कापूक घेतलेला असा. तर तिकडे चुली राधान सुद्धा येतात. तर असं फील असा ना, तर एकदम भारी वाटता. तर खयच्याही कोकणातल्या कामाची सुरुवात ना चाय झाल्याशिवाय उचित नाही. तर थांब आपल्या कसं आले नाही चाय ह्या करूक. तर मी थंय चाय आपल्या चुलीच्या थंय बसलेलो आहे.
मी काय ठेवला ना.
तर फायनली मंडळी चाय वगैरे करून झाले, चाय वगैरे पिऊन सुद्धा झाली असं. आणि धूर मारणारच होतो, कारण की इकडे असं जेवण करून मजा काहीतरी वेगळीच असा. आणि ते बघू शकता सगळेच जण असत, ते प्रत्येक जणाच्या हातात काही ना काही दिसतात. आणि घरातल्या जेवणापेक्षा ना ह्या जेवण एक नंबर लागतात, चव एकदम टॉप क्लासची. तर आपल्या वाडीतले पोरगे तर असंच. आणि ह्यो आता आपलो मेन विषय असा. आणि मेन विषय म्हणजे तुम्ही बघू शकता असता आपलं मेन विषय काय, पैशांचा विषय मेन आहे. आत्ताचा कोणताही काम करू गेला महागाई तुम्ही म्हणू शकता किती वाढलेली असा. तर ह्यो सगळ्यांचा विषय असा इकडे आणि त्याच्यामुळे आपल्या पैशा विषयाची अरेंजमेंट इकडे चालू असा. तर हे विषय प्रत्येकाकडे असतले, कारण की जमा खर्च केल्याशिवाय आपल्या काय पुढचो खंयचो कार्यक्रम होत नाही. तर ह्यो आपला आता कार्यक्रम चालू असा, आपले जमा खर्च करतो सगळेजण आपले. आमच्याकडे या काळात आपला बरा असा की टेन्शन नाही, आपले आपण सगळेजण पैसे वगैरे तसे देतात. तर ह्या सगळं आता झाल्यानंतर ना मेन विषय आपला म्हणजे केळीची पानं लावलेली असतात. जेवढे आपले मेंबर असतात ना, आपले 20 टोटल जण असतात आणि त्याच्यातले सगळ्यांचे वाडी सगळ्यांकडे दिले जातात. आणि त्याच्याबरोबर महत्त्वपूर्ण वाडी म्हणजे वाघाची आणि देवांची, त्यांचे वाडी वगैरे ठेवले जातात. ह्यो पहिलो मेन विषय तो वाघाचो विषय असा, कारण की आपल्या जंगलाचो राजा ताका आपण म्हटलं होता, म्हणजे हे म्हटलं होतं तर एका वाघच असा आणि त्याची वाडी वगैरे पहिली काढली जाता, कारण की पहिल्यांदा गुरांचं रक्षण वगैरे होऊक याच्यासाठी त्याका वाडी वगैरे राखून हे केलं जातं. अशी पद्धती असत जुनी. तर त्याचप्रमाणे आपल्या पद्धतीनुसार आपले जेवण वगैरे वाडी वगैरे वाढून झाली. आणि जोशी काका असल्यामुळे त्यांनी मस्त की पाणी वगैरे सोडून तर घेतच होतं. तुम्ही बघू शकता सगळा अशा प्रकारे सगळा आपला हळूहळू एक एक काम चालू असं. तर एवढे सगळे वाडी दाखवून झाल्यानंतर आपण आता जेवक बसलेले असत. आपण जरा वाढपी मंडळी असल्यामुळे जरा एक म्हटलं शूट घेऊया, त्याच्यामुळे मी पाठीत थांबलो आहे. आणि जेवणात सुद्धा आपण आता वाढूक लागतलो, कारण की तुम्ही बघू शकता किती जण जेवक बसलेले. आपल्या वाडीतले तर असतच सगळेजण पूर्ण जेवढे असत तेवढे. आणि हे सुंदर जेवण एकदम गवळदे काय असतं ते तुमका आज दाखवण्याचा प्रयत्न करताय. तर नक्की आवडलं असेल तर कमेंट करून सांगत जावा.
बांगडे एवढे मोठे उन्हाळ्यात, मे महिन्यात.
मंडळी, आता जेवण वगैरे तर झालेलं असं आणि जेवण वगैरे झाल्यानंतर ना आता आपल्याकडे गारणा वगैरे घालूची पद्धत, सुंदर असा गारणा घातला आता. आणि आपले प्रत्येकाचे नारळ असतात ते सालाबादी नारळ असतात ते दिले जातात. तर अशा प्रकारे आता आता होतला जेवण वगैरे झाला, सुंदर जेवण झाला. तर मग चला आता गारणा वगैरे ऐकूया.
फळ ठेवलेला केलेला त्या ठिकाणी कोणत्याही काय लोकांनी सेवा चाकरी केली त्यांच्या घरात घोरावासराकडे कोणत्याही प्रकारची विघ्न संकट असतील दूर कर. वर्षानुवर्ष सेवा चाकरी करून गेले महाराजा. होय महाराजा. हा, आता हे आमचं एक त्याचप्रमाणे गवळदेव स्वामी समर्थ ज्या ज्या वसाने आज ही हातभेटीची फळा ठेवली आहेत त्याची मान्यता करून घेऊन त्यांच्या कुटुंबात धंद्यात काय बारीक मोठी चराचर असतात ती दूर कर, रक्षण कर, राखवानी.
एकदम घालतात.
तर मंडळी, फायनली आपला आता गवळदो संपलेला असा. तर आता भांडी वगैरे आता गुटाळी आणि बाकी सगळे आता गेले वाडीतले होते ते. आणि आता आपण इकडे भांडी वगैरे ह्या करून आता घराकडे आता निघतला आहोत. तर पूर्ण व्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून विसरा नको. आता भेटा पुढच्या व्लॉगमध्ये.